पुण्यात IT कंपनीतील नोकरीसाठी हजारो तरुणांची रांग लागल्याची दृश्य तुम्ही पाहिलीच असतील, पण आता या व्हिडिओ मागचं सत्य समोर आलंय. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे? बेरोजगारांची ती गर्दी म्हणजे IT engineer होते का? या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतातील IT क्षेत्रात चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्यासाठी लाखो तरुण प्रयत्न करत असतात. IT क्षेत्राकडे तरुणांचा ओढाही मोठ्या प्रमाणात वाढलाय. पण IT मध्येही आता बेरोजगारी वाढली आहे का, असा सवाल उपस्थित करणारा एक video viral झाला. IT शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पुण्यातला हा व्हिडिओ होता. viral झालेल्या या व्हिडिओमध्ये पुण्यातील IT कंपनीत 3000हून अधिक इंजिनियर हे वॉक इन मुलाखतीसाठी एका रांगेत उभे असल्याचा दावा केला गेला. मगरपट्टा भागातील हा व्हिडिओ असल्याची चर्चा झाली. यानंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली ती वाढत्या बेरोजगारीची आणि सगळ्यात जास्त डिमांड असलेल्या IT क्षेत्रात बेरोजगारी वाढली का, हा प्रश्न उपस्थित झाला. अवघ्या 50 जागांसाठी 3000 तरुण मुलाखतीसाठी रांगेत उभे असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं होतं. हा video viral झाल्यानंतर केंद्र सरकारसह राज्य सरकारवर बेरोजगारीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सर्वसामान्यांनीही टीका केली. पण आता या व्हिडिओ मागचं सत्य समोर आलंय. सगळ्यात पहिलं वास्तव समोर आलं म्हणजे जिथं मुलाखत झाली ती IT company नव्हती, तर ती UPS logistic private limited company असं या कंपनीचं नाव आहे. शनिवारी या कंपनीतर्फे तरुणांसाठी कॅम्पस ड्राईव्ह ठेवण्यात आला होता. या ठिकाणी युवकांनी अक्षरशः तोबा गर्दी केली होती. हे सर्व युवक युवती IT क्षेत्राशी संबंधित असल्याचा दावा viral झालेल्या व्हिडिओमध्ये करण्यात आला होता. सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेल्या या मुलाखतीसाठी विविध राज्यांमधून आलेल्या तरुणांसह प्रचंड गर्दी झाली होती. यातील बहुतांश तरुण तरुणी कॉमर्स क्षेत्राशी संबंधित असल्याचं समजतंय. पुण्यातील मगरपट्टा या ठिकाणी असलेली UPS logistic private limited या कंपनीने अवघ्या 55 जागांसाठी त्यांच्या वेबसाईटवर जाहिरात दिली होती आणि त्यासाठी वेगवेगळ्या राज्यातून जवळपास 5500 फायनान्स क्षेत्रातील उमेदवार आले होते. काही लोक तर ही गर्दी बघून परत देखील निघून गेले. UPS कंपनीच्या बाहेर हजारोंच्या संख्येने उभे राहिलेले उमेदवार पाहता कंपनीने 55 ऐवजी 100 जागा भरण्याचा निर्णय घेतला होता. UPS ही कंपनी अमेरिकेतील असून इतर कंपन्यांना ही कंपनी बँकेड सर्व्हिस प्रोव्हाइड करते. बँकिंग सर्व्हिसमध्ये इतर कंपन्यांना लागणारा डेटा एंट्री करणे, कस्टमर सर्व्हिस सपोर्ट करणे, कस्टमरला योग्य ती सुविधा पुरवणे असे या कंपनीचे काम आहे. विशेष म्हणजे या पोस्टसाठी ग्रॅज्युएट असण्याची अट होती. viral झालेल्या या व्हिडिओचं सत्य वेगळं असलं तरी एक वास्तव मात्र समान आहे, ते म्हणजे बेरोजगारी. 55 जागांसाठी आलेले ते 5000 तरुण या बेरोजगारीची साक्ष देत होते, हे मात्र निश्चित.